तर नमस्कार ताई, माझ्या बहिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे Sima Hatkar vlog. तर आज आपण दह्यापासून कढी बनवूया. दही अशी की कमीत कमी साहित्यामध्ये आणि झटपट अशी रेसिपी. कोणाला कधी खायची इच्छा झाली तर झटकेपट 5 मिनिटाच्या आत कढी तयार अशी कढी आपण आज बनवूया. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, न स्किप करता बघा, तेव्हाच तुम्हाला माझी ही रेसिपी समजून जाईल. तर चला बघूया आता आपण व्हिडिओ. इथे घेतलेला आहे आपण दही. दह्यामध्ये 1 वाटी दही, एक वाटी बेसन मिक्स करून घेतलेलं आहे आणि इकडे कढईवर तेल तापत टाकलेलं आहे. तर तेल गरम होईपर्यंत आपण दह्यामध्ये बेसन मिक्स करून घेऊया. तर 1 वाटी दही, त्याच्यामध्ये 1 वाटी बेसन, त्याच्यामध्ये आपण लसण मिरची एकत्र मिक्स मी वाटून घेतलेली आहे, एकत्रच वाटलेली आहे आणि त्या हाताने वाटलेली आहे, मिक्सरने नाही वाटलेली, कारण की आपल्याला साध्या आणि सोप्या कमीत कमी साहित्यामध्ये दह्यापासून कढी बनवायची आहे. तर इथे कढी तेल गरम झालेलं आहे आणि लसूण मी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. तर लसूण कडून घेत आहे, लसूण कडत आहे, चांगला कडून घ्यायचा आहे, चांगला लालसर कलर येईपर्यंत. जेवढा चांगला कडलाय लसूण त्याच्यामध्ये मी आता कढीपत्ता टाकलेला आहे. कढी म्हटल्यानंतर आपल्याला तर कढीपत्ता हवाच आहे, कारण की कढीपत्त्याने कढीची टेस्ट खूप छान येते. कढीपत्ता थोडासा तडतड होऊ द्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये टाकायची मोहरी. असेल तुमच्याकडं तर टाका, नसेल तर स्किप करू शकता. आणि चमचभर जिरं, जिऱ्याने चव कढीला जिरं मोहरी हे जर असलं ना तर खूप छान चव येते. त्याला पण थोडंसं तडतड होऊ द्यायचं आणि थोडं गरम झालं की लगेच आपण जे मिश्रण तयार केलं होतं ना दही आणि बेसनचं, ते मिश्रण टाकून द्यायचं आहे. तर तुमच्या आवडीनुसार पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये, हळदी पावडर आणि चवीपुरते मीठ त्याच्यामध्ये टाकायचं आणि सारखा हलवत राहायचं इथं, कारण की कढी दह्यापासून कढी बनवत आहे आपण तर कढी फुटण्याची शक्यता असते.
तर असं सारखं हलवत राहायचं. बघा किती छान कलर आलेला आहे कढीला, बघू शकता तुम्ही. खूप कमी वेळात आणि झटपट अशी कढी होऊ शकते आणि कमी साहित्यात. आपल्याला फक्त दही, बेसन, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, मोहरी आणि जिरे, चवीनुसार मीठ, एवढ्या साहित्यातच आपली कढी तयार होऊ शकते. तर बघू शकता मी कसे हलवत आहे. अशा प्रकारे तुम्ही हलवून घ्यायची आहे. तर बघू शकता मी थोडासा तेथे कोथिंबीर सुद्धा टाकलेला आहे. तर मी कोथिंबीर माझा कट करून घ्यायचा बाकी होता, मला लक्षच नव्हतं म्हणून मी नंतर कट करते. इकडं हलवणं पण चालू आहे माझं. मला जेवढं लागतं तेवढं मी कढीसाठी पाणी टाकलेलं आहे. तर तुम्ही पाणी 1 कप दही असलं, 1 कप बेसन असलं तर आपण त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकू शकतो. तर 4 माणसाची आरामात कढी होऊ शकते. कोणाला सवय असते घट्ट खायची, कोणाला पातळ, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. आणि एकदम कमी कमी साहित्यात आणि एकदम सोप्या पद्धतीने ही कढी केलेली आहे. तर बघू शकता आपल्या कढीला किती छान कलर आलेला आहे. आणि तिथे काय झालं माहिती का, माझ्या हाताने थोडीशी सांडल्या गेली. तर हळूवार हलवायची, पण सारखी हलवत राहायची, कारण नाही हलवली ना ती तर कढी फुटण्याची शक्यता असते. म्हणून एकदम हळूवार हलवायची. पण म्हणजे खालून पण असे हलवले गेली पाहिजे.